आयटी हब हिंजवडीतील दुर्घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आरटीओ टेम्पो ट्रॅव्हल्सची निर्मिती करणाऱ्या कंपनींना इमर्जन्सी एक्झिट अर्थात मागील दारच्या लॉकमध्ये काही बदल सुचवणार आहे. कारण टेम्पो ट्रॅव्हल्सचे मागले दार न उघडल्यानं व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या चौघांचा नाहक बळी गेला. या दुर्दैवी घटनेनंतर टेम्पो ट्रॅव्हल्समधून शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये आणि पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालंय. हे पाहता आरटीओकडून संबंधित कंपन्यांना इमर्जन्सी एक्झिट डोअरमध्ये दोन बदल सुचवलेले आहेत. भविष्यात यापैकी एक पर्याय कंपनीने अंमलात आणावा, असं आरटीओकडून सुचवलं जाणार आहे.
काल तीच चूक झाली, ती नेमकं काय झाली होती चूक आणि अ, या पुढं काय पावलं उचलणं गरजेचं वाटतंय?
ते कालचे जे आपल्याला व्हिडिओ दिसले त्यानुसार अ, आतमध्ये जे अडकले होते व्यक्ती त्यांनी बाहेर पडण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु इथे एकतर आगीच्या त्या अ, चटका बसत असल्यामुळे त्यांना अ, थोडं उशीर झाला आणि दुसरं म्हणजे टेम्पो ट्रॅव्हलरला इथे दोन लॉक सिस्टम आहे. एक जो आहे पहिल्यांदा हा डोर आतून उघडायचा असतो, ह्याचे लॉक ओपन केल्यानंतरच ते ओपन होणार आणि त्यानंतर मग इकडच्या लॉकनी इकडचं लॉक काढल्यावरती तुम्ही बाहेर येऊ शकणार आहे. बहुतेक त्यांनी इकडचा लॉक काढायचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे दरवाजा ओपन झालेला नाही.
बरोबर सर, ते सगळे सज्ञान होते. शाळकरी मुलांसाठी ही खूप किचकट थोडी प्रक्रिया आहे, तर कंपनीशी काही बोलून अ, यात बदल करण्याची गरज आहे?
याबाबत आम्ही फोर्स कंपनीला आता आमचं जे सजेशन देणार आहे, जे रिसेंट इन्सिडेंट झालेला आहे त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही त्या ॲक्सिडेंटच्या ठिकाणी येऊन अ, पाहणी करा की काय झालेलं आहे, लोकांना बाहेर पडता का नाही आलं आणि ॲक्सिडेंट कशामुळे झालेला आहे. तर हे जे एमर्जन्सी डोअर्स जे आहे त्याचं आम्ही त्यांना सजेशन देणार आहोत की त्यांनी वरती दिसेल, लोकांना दिसेल या अ, साईडला त्यांनी अ, ते फर्स्ट लॉक जे आहे ते लावावं आणि चांगले तिथे साईन बोर्ड चांगले लावा की या लॉकला पहिल्यांदा तुम्ही उघडा.
येस.
सगळ्यात पहिली गोष्ट तर अतिशय दुर्दैवी घटना आहे ती. जेव्हा वाचलं की बाबा चार कर्मचारी टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये जळून खाक झालेत, हे इमॅजिनच करू शकत नाही की अशा हिंजवडीच्या ठिकाणी रहदारीचा रस्ता आहे आणि ती चालत्या गाडीला आग लागून चार लोक जात आहेत, ही याच्यासारखी दुःखद घटना कुठली नाही आहे. दर महिन्याला दोन ते ट्रेक आमचे तीन ट्रेक असतात, ज्याच्यामध्ये आम्ही टेम्पो ट्रॅव्हलर बत्तीस सीटर, पस्तीस सीटर, बेचाळीस सीटर घेऊन जात असतो. त्याच्यामध्ये खूप सारे डॉक्टर मंडळी किंवा आमचे मित्रमंडळी असतात, आम्ही लांब लांब ट्रेकला जातो. तर हे वाचल्यानंतर इतकं सुन्न झालं की बाबा या गाड्यांमध्ये काही सेफ्टी सिक्युरिटी असते का? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या गाड्यांचा रेग्युलर मेंटेनन्स, सर्व्हिसिंग केली जाते का? जर केली जात असेल तर त्या गाड्यांचा सर्व्हिसिंगचा चार्ट त्या गाड्यांमध्ये प्रॉपरली डिस्प्लेला लावला गेला पाहिजे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की Fire safety equipments, fire extinguisher, fire safety norms या गाड्यांमध्ये पाळले जात आहेत का? महत्त्वाची गोष्ट आहे, गाडीला ए सी चालू असेल, खिडक्या बंद असतील तर त्या खिडक्या पटकन उघडल्या जात आहेत का? इमर्जन्सी एक्झिट या गाड्यांना आहे का? तर या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे आता मला असं वाटायला लागलंय.
फार दुर्दैवी गोष्ट आहे आणि अ, रहदारीचा रस्ता असूनसुद्धा आणि मोठ्या मोठ्या काचा असूनसुद्धा जर चार लोक आतमध्ये दुर्दैवी मृत्यू होत असेल तर ह्याचा शहानिशा करणं गरजेचं आहे. आर टी ओच्याकडनं जे त्यांचं पासिंग होतं इयरली, तर ते पासिंग सर्टिफिकेट पण ह्या लोकांनी डिस्प्ले तिथे केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आर टी ओ आपलं सांगत असतं नेहमी की फायर एक्स्टिंग्विशर ॲटलिस्ट एक फायर एक्स्टिंग्विशर तरी गाडीमध्ये पाहिजेल आहे. तर ह्याची अ, पूर्तता केली जाते की नाही ही पण पाहणं गरजेचं आहे.
यापुढे तुम्ही काय काय काळजी घेणार अशा खाजगी वाहनांनी प्रवास करताना?
खाजगी वाहनांनी प्रवास करताना खरंच त्याचं आर टी ओ पासिंग झालं की नाही हे आपण बुक करायच्या वेळेसच बघणं गरजेचं आहे. शिवाय ड्रायव्हरचं लायसन्स आहे की नाही, त्या गाडीचं सर्व्हिसिंग रेग्युलर झाले की नाही आणि फायर एक्स्टिंग्विशर आपल्याला फिजिकली दिसतो की तो लावला आहे की नाही लावला हे पण बघू शकतो आपण. तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं आणि त्याचबरोबर मेडिकल फर्स्ट एड हा सुद्धा जर बॉक्स तिथं गाडीमध्ये असला आणि इमर्जन्सी एक्झिट जे की आपण एखादी हातोडी असते ती लावलेली असते, आपण बऱ्याच गाड्यांमध्ये पाहिलं असं की त्याने आपण इझिली एखादी काच फोडून लोकांना बाहेर काढू शकतो. त्या अशा बारीक सारीक गोष्टीसुद्धा बघणं फार गरजेचं आहे.